Suraj Chavan हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असून तो मराठीमध्ये डिजिटल कंटेंट बनवतो. सूरज हा त्याच्या वेगळ्या अशा डायलॉग बोलण्याच्या पद्धतीनं आणि हटके अशा स्टाईलनं मराठी रसिकांच्या मनावर टिकटॉकच्या काळापासूनच राज्य करत आलेला आहे. गरिबीशी झगडत आणि काहीतरी उत्पन्न निर्माण करता येऊ शकतं या हेतूने त्याने टिकटॉक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विनोदी व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याचे व्ह्यूज आणि फॉलोअर्स वाढत गेले आणि सूरज हा प्रसिद्ध झाला. त्याच्या मेहनतीचं फळ म्हणूनच बिग बॉस मराठी सीझन 5 या शोसाठी त्याला आमंत्रण आलं आणि त्यानंतर बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाणनं आपल्या ओघडत्या बोलण्यात आणि साधेपणात सर्वांना मोहून टाकलंय. महाराष्ट्राचा लाडका अभिनेता जो पॅडीदादाच्या आठवणींना जपून ठेवून स्पर्धेत उभा आहे, त्याला सच्चा ग्रामीण कलाकार म्हणून भावनात्मक पाठिंबा मिळतोय. सर्वत्र सूरजच्या विजयाची चर्चा सुरू असून त्याची ग्रामीण बोली आणि सत्यता सर्वांना भुरळ घालतीये. यावेळी ट्रॉफी आपल्या घरी आणण्याची आशा सूरजनं व्यक्त केली आहे, ज्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये एक अनोखी उत्सुकता निर्माण झाली आहे.